Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. भडगाव तालुक्यातील वाडे येथे अण्णाभाऊ साठे नगरमध्ये बाप रे बाप, घरामध्ये आठ ते दहा फुटाचा खड्डा. अण्णाभाऊ साठे नगरमध्ये घरामध्ये मोठा खड्डा, अक्षरशः गटारीचे पाणी घरामध्ये झिरते. घरासमोर गटारच नाही, गटारातून पाणी वाहण्यासाठी गटार हाय की नाही दिसतच नाही. अण्णाभाऊ साठे नगरमध्ये घरामध्ये मोठा खड्डा पडला, अक्षरशः गटारीचं पाणी घरामध्ये झिरतं आणि घरासमोरून पाणी वाहण्यासाठी गटारच नाही. गटार आहे का नाही हेच दिसत नाही. अण्णाभाऊ साठे नगर येथे राहणारे कलाबाई सखाराम मरसाळे ह्या सकाळी सहा वाजेच्या सुमारास उठल्यात आणि ममता कैलास मरसाळे यांनी दरवाजाची कडी उघडून पुढे पाय ठेवताच जमिनीत अचानक खड्डा पडला. तर त्या ठिकाणी आठ ते दहा फुटाचा खड्डा पडला आणि ही महिला त्यात पडली. आरडाओरड होताच नातेवाईकांनी या महिलेला खड्ड्यातून बाहेर काढले. या महिलेला मुक्का मार लागला. पावसाचे पाणी गटार नसल्यामुळे सगळे पाणी घरात झिरत आहे. तलाठी आप्पांनी पंचनामा केला आणि ही मोठी घटना होताना वाचली आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी लक्ष्मण पाटील, भडगाव. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.